नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर काही सकाळी शूट केलं नाही, आता साडेबारा वाजली ती. तर बघा सकाळी सकाळी आमच्या घरामध्ये भांडणं व्हायला लागली. नवऱ्याला काही खपतच नाही आमचं, नुसता भांडतच असतो आमच्या संग. दीदी काय एक शब्द बोलली तर दीदीच्या शब्दाला नुसतं ना हीच लावायला लागला. आणि आईला म्हणला जा निघून. आई आलेली त्यांची, तर लगे आई बी गेली नाही आमच्या संग जाताना बोलली बिलली काय नाही. म्हणजे आम आमच्याच आमचं चांगलं झालेलं कुणाला बघवतच नाही, नवऱ्याला नाही, सासूला नाही, त्यांच्या अख्ख्या खानदानीला कुणालाच नाही बघवत आमचं चांगलं झालेलं. नुसते आमच्या वाईटा उठलेली इथं सगळी, माहिती आहे का. त्यामुळं काय नाही शूट केलं, काय घरातलं सांगायचं नाही, आपला तमाशा करून घ्यायचा असं झालं आपल्या नशिबाला. चालू उरकते आता, कामं बिमं करून घेते. दिदीचा पेपर आहे, दिदीला तर कशाला टेन्शन दिलं पाहिजे. आता चिवबी आहे, चिवबी मोकळी झाली आता. चिव मा माझी तब्येत नाही बरी तर ती आहे मला जरा मदत करते. तिथं वाटच बघते ती माझी कधी मरती, या नवरा वाटच बघत बसलाय माझी कधी मरती, म्हणजे दुसरी करून आणल दिकनी बायको, माहिती आहे का. चला उरकूया.
ते बघा मम्मी माझं वा करते. मी पिक्चर लावलाय आणि तिथे अभ्यास करते वर दहावीचं.
उद्या पेपर आहे ना मराठीचा तिचा, म्हणून तिची तयारी चालू आहे.
हम्म.
माझी तयारी चालू आहे ह्यांच्या डोकं बघण्याची.
हम्म.
रविवार आपल्यासाठी असतो केस विचारायला,
हम्म.
आहे का नाही.
हा.
दीदी जेवली, चिव नाही जेवली, मी बी नाही जेवली, भूकच नाही लागली.
आत्माओं की दुनिया में जाना मुश्किल, पर पानी में तो सांस नहीं ले सकते। वन
आईने बी वाईज भात खाल्लाय, पडलाय आडवा. चिव जेव ना ग बाळा, तिला बी खाऊ वाटाना. पोहे खाल्लेले सकाळी, पोहे बनवलेले आणि खोबऱ्याची चटणी बनवलेली, त्यामुळे तिला काही भूकच लागली नाही.
Starts fourteenth February, six thirty p m on Jio Hotstar and Star Sports.
आज काय पेपर आहे?
उद्या पेपर आहे ना मोठा. पगार कमी आहे माझ्या.
फोनवर करा ना, मला दिसत नाहीये तुम्ही.
त्यामुळे ते
ती इकडे टाक ना, ती वतून दे बाहेर. भात मांजर खाते मी बाबा शिकत त्याच्यावर रागाने. जा तुझा भात घे जा पळ. ए शिर दुपारी काही जेवले नाही, तर आता मॅगी बनवली आहे. तर तिला बघा किती जास्त दिली आणि मला केवढी शीक दिली आहे बघा.
मी टच नाही केली.
आता भूक लागलाय, घे पाहिजे.
याला बघा किती दूध दिलंय, मला दिलंच नाही. मला काळा चाय दिलाय बघा ह्यांनी. तुला खायची होय मॅगी रे? तर बघा आता सकाळी भांडणं झाली आमची. तर दुपारी चिवनं फोन केला पप्पाला तिच्या की घरी येणार आहे का नाही. म्हणजे नाही येणार तुझ्या घरी म्हणते ती पप्पा पोरींला. तर बघू संध्याकाळी वाट बघायची येणार आहे का नाही, मग बघू काय करायचं. या सरांनी मॅगी खायला. तर बघा आता भात आणि पांढरे चणा आणले ते अबोली ते लावले आहे. तर म्हणलं मसाल्याला ही बंद झाला मिक्सर आमचा, तर तो आता रिपेरिंग करायला बी पैसे तर पाहिजे. तर आता जेवण चालू करते. चला उरकूया जेवण बनवून घेऊ आपण. तर त्या घरात मी स्वयंपाक करते ना, बुकतोय दमवतो लय. तर बघा आता मिक्सर बंद झालाय, खलबत्त्यात आपलं कामं चालले. बघा काय करायचं, मिक्सर आणेल तेव्हा आणेल. खलबत्त्यामध्ये खोबरं खिसलंय, मला आता लागलीच कांदा बिंदा खिसून घेते, म्हणजे पोरींना कालवून पाहिजे असतं मसालेवालं अबोली चण्याचं करून घेते पटापटा. तर आखी अर्धी वाटी आहे ना ह्यांनी पळवली खाल्ली, त्याला खोबरं खूप आवडतं खायला माहिती आहे. चला उद्यापासून आता क्लासला जाणार आहे. तर आज जरा बरं वाटतंय, जेवलीच नाही मी दुपारी, खाऊ बी वाटायला मन नाही करत, जेवले नाही. मग चिवना मॅगी बनवली तेवढी वाईच खाल्ली, हाय आज बरं वाटतंय जरा. सर्दीनं जरा व्हायचं होतंय त्रास, सर्दीचं सर्दीचं नाव घ्यायना कमी व्हायचं. तरी मी आता दोन दिवस झालं कपडे भांडी काही कळणार ना, दीदी आणि चूज करते. झालं उद्यापासून दीदीचं पेपर चालू होणार, मग काय मीच करील काम. कांदा खिसून घ्यायचा चाललं आता काय करू, लय बारका कापला तरी मग ते बाय कांदा कांदा लागतो सगळा, म्हणलं खिसूनच घ्यावं असं मस्तपैकी. तर लई दिवस झालं शूट नाही नीट केलेलं व्यवस्थित, तर म्हणलं आज तरी करावं. चार्जिंगच होईना, चिवनं माझ्या चार्जिंग सगळी संपवली मोबाईलची, तरी आहे थोडीफार. म्हणलं त्यातच करावं. व्हिडिओ नाही टाकले अजून. काल अचानक मला बरं वाटायला म्हणून दवाखान्यात गेले. हे असंच होतंय. जरा आम्ही बाहेरचं बघितले, ते सांगितले बाहेरचं देवाचं जरा. तर बघू आता त्याच्यावर उतारा करायचा म्हणते ती, तर ती तिकडं बोलवतोय, ते आहे बोरला, ते हाय का पुढचं पेपर चालू आहे, नाही जाय जमणार मला जायला माहिती आहे. आणि अशी तब्येत बी पी लो होती कधी, त्यामुळं मग एकटी जात जाऊ शकत नाही. तर बघू मग आता एक्झाम झाल्यावर जाईल मग, एक्झाम झाले की जाऊन येईल मग गावाला.
कुठं? वाव, मजा येणार.
तर चला, जेवण करून घेते बरं का. मसाला वास भासतोय बघा कसा, जाड जाडच आहे.
बघा, जेवतोय आम्ही. मम्मीने भात आणि कालवण बनवलंय.
कालवण लय भारी झाले आजचं.
कोणाचं काढून?
कोणाचं नाही म्हणायचं, आबोलीचं नाही.
हा, बोल.
आवडली ना.
या जेवायला.